तुटलेल्या ऊसाला 200 रुपये आणि चालूला किमान 3700 रुपये पहिली उचल कारखान्याने जाहीर करावे म्हणून गेल्या महिन्याभरापासून आम्ही शेतकऱ्यांच्यामध्ये जागृती करून बांधावरचा लढा पुकारलेला आहे आणि आमच्या या बांधावरच्या लढ्याला आमच्या तालुक्यातल्या तरी किमान सगळ्या शेतकऱ्यांनी पाठिंबा देऊन आज तालुक्यामध्ये कुठेही ऊसतोडी स्वीकारायला शेतकरी तयार नाही. आज काही कारखाने 3150 रुपये देऊन आम्ही शेतकऱ्यांना जादा दर देतोय असं भासवत आहेत, पण या 3150 रुपयेमध्ये शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही, हा शेतकऱ्यांची भावना आहे. आणि किमान 3700 रुपये मिळाल्याशिवाय या भागातला कुठलाही शेतकरी कारखान्यांना ऊसाची तोड देणार नाही. आणि पोलीस बळावर किंवा आपल्या कार्यकर्त्यांच्या बळावर किंवा अधिकाऱ्यांच्या बळावर कारखाना चालू करायचा दिखावा काही कारखानदार करत आहेत, पण ते पूर्ण क्षमतेने कारखाने चालू नाहीत आणि जवळपास तोडी सगळ्या ठप्प आहेत, कारखाने ठप्प आहेत. आणि शेतकऱ्यांच्या ऊसाच्या मागणीला, दराच्या मागणीला या कारखान्यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन तात्काळ मागणी करून त्यांनी आपला हंगाम सुरळीत करावा. अन्यथा जर बळजबरीने कारखाने सुरू करायचा प्रयत्न झाला तर आम्ही 100% कारखान्यांची वाहतूक रोखणार आहे आणि आंदोलन झालं तर याला सर्वस्वी कारखानदार जबाबदार असतो.